लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ. स्वाती पाटील, भाग 5. मागील भागात आपण पाहिले की श्रीला तिचं नाटक सगळं कळून आलं. तो मनातच हसला आणि तिच्या मम्मी पप्पांचा निरोप घेऊन येतो काका, येतो आंटी असं म्हणून निघून गेला. आता पुढे. श्रीकांत गेल्यानंतर तिचे पप्पा म्हणाले, श्रुती, तू आता मोठी झालीस, लहान नाही बेटा. स्वतःची काळजी करायला शिक आता. आणि एवढ्या रात्रीपर्यंत पार्टीत वगैरे जायचे सोड. मुलीची जात आहेस तू, मुलगा नाही. अगं एवढ्या रात्रीपर्यंत बाहेर राहते, झोप लागत नाही आम्हाला. आणि हे प्यायचे वगैरे नाटक सोड. मुलगी आहे तू, मुलीसारखी वाग. कोणी नाव ठेवेल असं नाही वागायचं. श्री भेटला तुला, त्याने तुझी काळजी घेतली. खूप चांगला आणि संस्कारी मुलगा आहे तो. बरं झालं निभावलीस गोष्ट, नाहीतर काय झालं असतं माहीत नाही. एवढ्या रात्रीपर्यंत एकटी कशी आली असती घरी? आजकाल काय काय घडते समाजात, पाहून भीती वाटते अक्षरशः. तिचे बाबा तिला समजावत होते, मात्र श्रुतीच्या सगळं डोक्यावरून जात होतं. तिला संताप चढत होता, पण ती कसंतरी गप्प राहण्याचा प्रयत्न करत होती. तिची मम्मी पण मध्येच म्हणाली, हो श्रुती बेटा, तुझे पप्पा सांगत आहेत ते खरं आहे. एवढ्या रात्रीपर्यंत फिरणं चांगलं नाही. आता मात्र श्रुतीचे डोके फिरले. पप्पा तर पप्पा, मम्मीही तशीच. दोघे मिळून आपल्याला डोस पाजत आहेत. आपण काय आता लहान आहोत का? माझे फ्रेंड्स म्हणतात ते खरे आहे. खरंच कुकुला बाळ आहे का मी? हे एवढे आपल्याला समजावत असतात तर. ती संतापत म्हणाली, पप्पा, मी आता मोठी झाली आहे, लहान नाही. माझं संरक्षण कसं करावं हे मला कळतं. माझी स्वतःची काळजी मी घेऊ शकते. आणि मुलीची जात मुलीची जात हे काय लावून दिलं तुम्ही? अहो पप्पा, जगात मुली कुठल्या कुठे चालल्या आणि तुम्ही मुलीची जात म्हणून मला घरातच बसवणार का? एकट्या मुली जगात कुठेही फिरू शकतात, नोकरी करतात आणि मी इथल्या इथे शहरातल्या शहरात गेले तर एवढे आकांड तांडव करत आहात दोघेही.
तिचं हे बोलणं ऐकल्यावर तिचे पप्पा संतापले आणि म्हणाले, श्रुती, मुली एकट्या फिरतात, नोकरी करतात, हे सगळे ठीक आहे, कारण त्या स्वतःची प्रगती करतात. आणि तू तुझ्या बेवड्या मित्रमैत्रिणींसोबत फिरून स्वतःची अधोगती करत आहे. तुझं लक्षण चांगलं नाही. मुलांसोबत फिरते तू, पार्ट्या करते, पार्टीत नशा करते, ही गोष्ट चांगली आहे का तुझी? आणि हे मुलींसाठीच नाही, मुलांसाठी सुद्धा वाईट आहे. मी फक्त मुलींसाठी नाही बोलत, पण तू आमची मुलगी आहे म्हणून तुला बोलणे जास्त माझे कर्तव्य आहे. सुधर थोडी, नाहीतर पश्चाताप होईल खूप. असं सांगून ते कंपनीत निघून गेले. ते गेल्यानंतर श्रुती तणतणतच तिच्या रूममध्ये गेली आणि नोकराणीला तिने ऑर्डर केली. ए रखमा मावशी, मला माझ्या रूममध्ये एक कॉफी आणि खायला काहीतरी घेऊन ये. सकाळी सकाळी डोकं खराब केलं मम्मी पप्पाने. रखमा मावशी तिला म्हणाली, अगं बेटा, तुझे मम्मी पप्पा तुझ्या भल्यासाठीच सांगत आहेत. श्रुती अगोदरच चिडलेली होती. तिने रखमा मावशीकडे तोंड फिरवले आणि चुटकी वाजवून तिच्या नाकासमोर बोट धरून सांगितले, ए, तू नोकराणी आहेस. तुला मी मावशी म्हणते याचा अर्थ तू माझी लगेच मावशी बनू नकोस. आपल्या हद्दीत राहा. तुला काही हक्क नाही मला शिकवायचा. मुकाट्याने माझ्या खोलीत सांगितलं ते घेऊन ये. तिची मम्मी मध्ये म्हणाली, अगं तुझ्यापेक्षा एवढी वयस्कर बाई आहे ती रखमा, आणि तिला असं बोलतेस? आई, तू बोलूच नको माझ्याशी, श्रुती चिडून म्हणाली. जाऊ दे, या घरात राहणंसुद्धा कठीण आहे. काही नको मला कॉफी नाश्ता, जाते मी बाहेर. असं म्हणून ती लगेच स्कूटी काढायला गेली. तिची आई तिला मागे आरोळ्या मारू लागली, पण तिने काहीच ऐकले नाही. ती स्कूटीजवळ गेली तर स्कूटी बंद पडलेली होती. तिला अजून संताप चढला. मी बाहेर जाऊ नये म्हणून स्कूटीसुद्धा रिपेअर केली नाही आणि मला आता ही भंगार स्कूटी नको, मला नवीन घ्यायची आहे.
तिने स्कूटीला लाथ मारली आणि हातात पर्स घेऊन निघाली बडबड करतच. बिचारा रवी, त्याच्याशिवाय मला कोणी समजूच शकत नाही. मला तर वाटतं त्या श्रीकांतनेच माझ्या मम्मी पप्पाचे कान भरले असतील. पूर्ण डिटेल सांगितले असेल की रात्री ही कशी प्यायलेली होती, मी हिला कसं वाचवलं, रात्रभर कशी सेवा केली वगैरे वगैरे. पण मम्मी पप्पांना समजत नाही की माझ्यासारख्या सुंदर मुलीला मिळवण्यासाठीच तो हे सगळं करतो आहे. पप्पा आणि राजेंद्र काका हे दोघे एकत्र आले की हसत हसत त्याच्या आणि माझ्या लग्नाच्या गोष्टी करतात. राजेंद्र काका मला सून म्हणतात आणि पप्पा त्या फडतूस आणि बोरिंग श्रीला आपला जावई म्हणतात. हं, लग्न करेल मी त्याच्याशी, स्वप्नच बघत राहा म्हणावं. बोरिंग, खडूस आणि म्हाताऱ्या बाप्पासारखा अनुभवाचे डोस पाजणारा. त्याच्यासोबत माझी लाईफसुद्धा तशीच बोरिंग होईल. नाहीतर रवी, वाव, किती रोमँटिक आहे. हँडसम, स्टायलिश, माझ्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण करतो. जेव्हा वाटेल तेव्हा माझ्यासाठी हजर राहतो. आतासुद्धा मी कॉल केला की लगेच येईल गाडी घेऊन. असा असावा लाईफ पार्टनर. आणि श्री, जाऊ दे, त्या बोरिंग माणसाचं नाव घेऊन कशाला माझा दिवस खराब करू. अगोदरच मम्मी पप्पांनी तर केलेलाच आहे. पण त्याने कितीही प्रयत्न केला तरी मी त्याच्यासोबत कधीच लग्न करणार नाही. असं बडबड करत करतच ती मेन रोडवर आली आणि तिने रवीला कॉल केला. हॅलो रवी, गाडी घेऊन येतोस का इथे? वेळ आहे का तुला? तिकडून रवी बोलतो, हो माय स्वीटहार्ट, लगेच येतो. तुझ्यासाठी कधीही वेळ असतो माझ्याजवळ. मात्र कुठे जायचे आहे? काही नाही रे, सकाळी सकाळी डोकं गरम झालं, ते थंड करायचं आहे फक्त, ती म्हणाली. बरं थांब तिथे, आलोच मी गाडी घेऊन, तो बोलतो. श्रुती खुश झाली. मनात म्हणाली, खरंच रवीच्या मागे एवढ्या मुली पळतात, पण तो फक्त माझ्यावर प्रेम करतो आणि माझ्यासाठीच कुठेही हजर असतो माझ्या एका शब्दावर. पप्पा नेहमी म्हणतात ना, तुझं लग्नाचं वय झालं, मोठी झालीस. बरं, पप्पाची इच्छा मी लवकरच पूर्ण करेल. रवीबद्दल सांगेल पप्पांना. पप्पा माझ्या इच्छाबाहेर जाणार नाहीत. पण त्या अगोदर रवीलाही माझ्या मनातली गोड बातमी सांगावी लागेल. मनातल्या मनात ती खुश होत होती. रवीच्या विचारांनी घरातून निघालेला तिचा राग, संताप आता मिटला होता.
त्याची गाडी आली आणि गाडीत बसून दोघेही निघाले. दोघेही सुसाट वेगाने गाडी चालवत निघाले. श्रुती म्हणाली, रवी, कुठे घेऊन जातो आहेस तू मला? रवी म्हणाला, जन्नतमध्ये. तुला जेवायचं आहे ना? एक 5 स्टार हॉटेलमध्ये तुला घेऊन जातो आहे. श्रुती म्हणाली, खरंच तू किती छान आहेस, माझ्यासाठी किती करतोस. रवी म्हणाला, माझ्या राणीसाठी नाही तर कोणासाठी करणार? श्रुतीने त्याच्या खांद्यावर डोके टेकले. Oh my God Ravi, I love you. माझ्यावर सतत असेच प्रेम करत राहशील? हो, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. मला फक्त तूच आवडतेस. I love you my जान. श्रुती, तू ही मेरी सपनों की परी, तू ही मेरी जन्नत की हूर है. रवी म्हणाला. श्रुती रवीच्या खांद्यावर डोके ठेवून आपल्या भविष्याचे, प्रेमाचे, रवीसोबतचे स्वप्न पाहण्यात रंगून गेली. काय, श्रुतीचं लग्न रवीशी होईल की तिच्या मम्मी पप्पांनी ठरवलेल्या श्रीकांतशी? आणि रवीसोबत श्रुती? कुठे गेले दोघेही आता? जाणून घ्या आता पुढच्या भागात. आणि कमेंट्स द्या बरं, कथा तुम्हाला आवडते की नाही सांगा हा निश्चित. धन्यवाद.